एकोणावीसशे सत्तरपासून सेवेत असलेल्या गोंदे एम I D C येथील ओल्ड प्रभू का धाब्याचे दुसऱ्या शाखेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. विशेष म्हणजे हे उद्घाटन कुठल्या राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील कोणाच्याही हाताने न करता आपल्या मुलांनी पाल्यांच्या हातून फीत कापून उद्घाटन केलं. या कार्यक्रमाप्रसंगी संपूर्ण चाटे कुटुंबीय तसेच मान्यवर उपस्थित होते. नाशिककरांच्या सेवेसाठी आणि खवय्यांच्या सेवेसाठी ओल्ड प्रभू का ढाबा आपल्या सेवेत आलेला आहे. नाशिककरांनी आमच्या नवीन शाखेला भेट देऊन जेवणाचा आस्वाद घ्यावा असं आवाहन चाटे कुटुंबियांतर्फे करण्यात आलं आहे.
या ठिकाणी आज अ, एक अ, प्रभू हॉटेलचे एक नवीन पुन्हा युनिट दोनचं उद्घाटन झालेलं आहे. या संदर्भात आपण काय सांगाल?
अ, हा ओल्ड प्रभू ढाबा म्हणून जो नावाजलेला ढाबा आहे, तिथे actually mouth to mouth publicity झालेली असल्यामुळे मी माउथ टू माउथ पब्लिसिटी आहे ह्या ढाब्याची आणि अ, माझ्या मला खूप जणांकडनं ऐकायला आलं. त्यानंतर मी इथे व्हिजिट दिली आणि व्हिजिट दिल्यानंतर समजलं की अ, खरोखर अतिशय अ, चांगले हायजीन आणि एकदम सुंदर पद्धतीने जेवण इथे आपल्याला मिळतं. आणि आजपर्यंत माझा अनुभव आहे, आजारी असो काही असो, मला जेवणाने कधीही त्रास झालेला नाही आहे. यांचे काही काही आय- आय- काही काही जे मेनू आहे ते खूप सुंदर आहे. अ, शेवभाजी, अ, शेवगा मसाला, अगदी घरगुती पद्धतीचे जेवणही ते आपल्याला सर्व करतात आणि प- पराठा तर अ- अतिशय उत्कृष्ट असतो. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे अ, यांच्याकडे आपण कधीही गेलो तरी ही क्वालिटी तशीच मिळते. आणि आज आम्हाला इतका आनंद होतो आहे. आम्हाला मुंबईकडनं येताना खूप त्रास व्हायचा, रोड क्रॉस करताना ॲक्सिडेंटचा भीती वाटायची आणि हायवे असल्यामुळे, पण डिवायडर असल्यामुळे आम्हाला तिकडे जाणं भाग पडायचं. तर आता त्यांनी न आमच्या अ, आमच्या डिमांडनुसार त्यांनी इकडे ओल्ड प्रभू ढाबाची अ, शाखा तयार केलेली आहे आणि आम्ही आता इकडे येऊन खूप आनंद वाटतोय, कारण की आम्हाला जर ते हॉल्ट घ्यायचा असेल किंवा लॉजिंग वगैरे असेल तर आम्हाला कुठे जाण्याची गरज नाही आहे. सुंदर जेवण आणि अ, चांगलं होस्टिंग, ॲम्बियन्ससुद्धा खूप छान आहे. आणि आता इथे येऊन अजून छान वाटतंय की इथे यांनी इतकी सुंदर पद्धतीने लॉजिंगचीही व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे अ, आज आनंद वाटतोय आणि मी खरंच अभिनंदन करते अ, चाटे फॅमिलीची, ज्यांचा हा ओल्ड प्रभू ढाबा आहे, आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
Uttar Maharashtra News Networkसाठी अंकुश वाघ, नाशिक.